जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारनं सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चोख उत्तर दिलंय. यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही क्षणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे सुट्टीसाठी घरी गेलेल्या सर्व जवानांना आता सीमेवर परतण्याचे आदेश मिळाले आहेत. अशातच जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील यांनी लग्नाच्या दोन दिवसांनीच सीमेवर परतून एक प्रेरणादायी उदाहरण सर्वांसमोर ठेवलंय. पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील मनोज पाटील यांचा नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तत्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले. मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देत पुन्हा ते आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाले. मनोज यांच्या निर्णयाचं सर्वत्र अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिव सोमवंशी मनोज पाटील यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला. तसंच युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली.
काल म्हणजे कॉलिंग आला, कॉलिंग नंतर आमचा मित्र जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, हा जवान जो होता हा सैन्यामध्ये त्याचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर त्याची हळद ही भेटली नाही, मग मेही नाही कॉल त्यावेळेला तो हा विचार न करतो आज लगेच झाला आहे. हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि गर्वाचा विषय आहे. महाराष्ट्राला की ज्या माणसाला सुपुत्र म्हणजे आई वडिलांना सुद्धा जिगर म्हणावं लागेल त्याच्या आई वडिलांना, की सगळ्यांनी त्याला बाय बाय केलं की तुझा, आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी तो पुन्हा सज्ज झाला आणि तो निघालेला आहे. हे एक वाईट ते वाट म्हणजे कधी कधी मन भरून येतं की अशा घटनेमध्ये की जेव्हा त्याचं लग्न झालेलं आहे कालच आणि आज तो जातोय, ह्या सगळ्यात मोठा दुर्योग आहे. पण शेवटी देशाची सेवा आहे आणि देश सेवा ही सगळ्यात महत्त्वाची म्हटली जाते आणि याच्या सेवेसाठी तो गेलेला आहे, त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आम्ही परमेश्वराला सांगतो की युद्धच व्हायला नको पाहिजे, कारण युद्ध हे देशाला पुरवणारा विषयच नाही आहे. म्हणून युद्ध न होता सुखरूपपणे आमचा जवान परत यावा ह्याच आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना केलेल्या आहेत आणि तो दीर्घायुष्य ह्याच प्रार्थना केल्या आहे.
मला माझ्या पतीचा खूप अभिमान आहे. घरी सत्यनारायणाची पूजा होती, पण त्यांनी देशसेवेसाठी जावं अशी प्रतिक्रिया मनोज यांच्या पत्नी यामिनी यांनी दिली आहे. दरम्यान प्रत्येक नवविवाहित जोडप्याला सुखी संसाराची अपेक्षा असते. लग्नानंतर जास्तीत जास्त वेळ एकत्र घालवता यावा अशी प्रत्येक नवविवाहित जोडप्याची इच्छा असते. मात्र मनोज यांनी लग्नानंतर देशसेवेला प्राधान्य दिलं आणि त्यांच्या पत्नीनंही याला पाठिंबा देत समाजासमोर एक आदर्श उभा केला आहे.